तर आपण बनवली आहे आज पहा मटार करो कचोरी अतिशय छान अशी ही झालेली आहे. तर ही मटार कचोरी आपण कशी बनवली आहे यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागला लागलं आहे, तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मटार कचोरीसाठी आपण पीठ मळून घेऊया. तर हे एक वाटी मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आहे. तर तुम्ही नुसत्या गव्हाच्या पिठातही करू शकता. तर आता आपण हे पीठ जे आहे मिक्स करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया, थोडासा ओवा टाकूया, पाव चमचा क्रश करून. खूप छान लागते कचोरी ओवा टाकल्यामुळे. तर आता आपण एक चार चमचे जे आहे तेल घेतलेलं आहे. मी फार गरम नाही करायचं, थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू शकता. यामुळे कचोरी जी आहे ती अशी छान खस्ता होते, खुसखुशीत लागते. तर आता हे चमच्याच्या साहाय्याने आपण सर्व तेल जे आहे ते मिक्स करून घेऊया. तर आता आपण थोडं थोडं पाणी टाकून पीठ जे आहे ते मळून घेऊया. तर पीठ जे आहे ते आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आपण पा पाहू शकता हे असं घट्ट असं पीठ जे आहे ते मी मळून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याला एक पंधरा ते वीस मिनिट जे आहे ते असंच रेस्ट करू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण सारणाचं साहित्य करून घेऊया. आपण सारणासाठी साहित्य पाहूया. तर मी एक चमचा आपण जे पोहे खात होतो तर एक चमचा धने घेतलेले आहेत, एक पाव चमचा जिरे आहेत, एक चमचा कच्ची बडीशेप आहे मोठी, आणि एक पाच ते सहा मिरे आहेत आणि एक दोन लवंग आहेत आणि हे आमचूर पावडर आहे थोडंसं. तर पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक इंच आलं आहे, ते चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आहेत आणि कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून आणि मटर घेतले आहेत हे पहा. तर आता आपण ह्या हे सगळं साहित्य जे आहे आपण हे भाजून घेऊया, धने वगैरे. तर स्लो फ्लेमवर आपण हे जास्त भाजायचं नाही, फक्त आपल्याला ह्याचं थोडं थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे ह्याला. तर सर्व साहित्य टाकून घेतलेलं आहे मी. तर हलकं आता हे आपण भाजून घेऊया. खूप छान होते ही कचोरी, तुम्ही नक्की करून पहा. तर आता आपण मिरची जी आहे हिरवी घेतलेली ती आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया.
आणि हे मसाले पण आपण बारीक करून घेऊया. फार असं बारीक नाही करायचं, ह्याला ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मीठ, कारण थोडंसं मोठं मोठं वा-, वाटून टाकल्यामुळे आपली चव जी आहे मसाल्याची छान लागते कचोरीमध्ये. तर आपण जी मटर आहे ती थोडीशी थोड्याशा तेलावर वाफून घेऊया. तर हे आता छान असं गरम झालेलं आहे. तर आपण जो मसाला बनवला होता, मिरची आणि धने सर्व साहित्य हे टाकून घेऊया. कोथिंबीर, चवीनुसार थोडीशी हळद, आमचूर पावडर. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही, अ, थोडंसं लिंबूही पिळून टाकू शकता. तर थोडंसं मीठ अगोदर आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, थोडं टाकून घेऊया. आणि आता मटर घेऊया. थोडंसं ह्याच्यात मी हे मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकत आहे, हेच भांडं धुवून. स्लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे आणि हे आपल्याला पाच मिनटं असं वाफवून घ्यायचं आहे. तर आता आपण ही भाजी जी आहे मटार वाफवलेले एक पाच मिनिट वाफवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान हे असे मऊसूद झालेले आहेत, हे पहा. तर आता आपण ह्याला ओबडधोबड जे आहे ते मिक्सरमधून काढून घेऊया. मटार जे आहेत मी ते मिक्सरमध्ये टाकलेत, आपण ह्याला आता क्रश करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता हे छान असं मी क्रश करून घेतलेलं आहे. थोडेसे अख्खे राहिले तरी चालतील. हे असं वाटण करून घ्यायचं, फार ह्याला बारीक नाही करायचं. चालू बंद चालू बंद करायचा मिक्सर, म्हणजे हे असे छान असे वाटले जातात. तर हे आपलं सारण तयार झालं आहे कचोरीचं. तर आता आपण कचोऱ्या बनवायला घेऊया. आता आपण पीठ जे आहे कचोरीसाठी तर जास्त घ्यायचं आहे. तर आपल्याला कचोरी जी आहे ती लाटायची नाही आहे. तर हे असं एवढं पीठ घेतलंय मी. ह्याला असं प्रेस करायचं आणि आपण जसं पुरण भरतो तसं असं ह्याची पारी जी आहे ती अशी छान अशी मोठी करायची आहे, खोलगट.
आणि त्याच्यात आपण आता हे मटरचं सारण जे आहे ते भरून घेऊया आणि हळूहळू करून हे बंद करायचं आहे. हे सर्व व्यवस्थित कडा ज्या आहेत त्या अशा बंद करायच्या आणि क्लोज करायचं आणि असं प्रेस करायचं अलगद हाताने. तर ही पहा या साईजची बनवलेली आहे. तर आता अशाच आपण कचोऱ्या बनवून घेऊया सर्व. पीठ फार जास्त नाही, फार कमी नाही, असं एवढं या साईजचं घ्यायचं. तुम्हाला कचोरी किती मोठी साईजची बनवायची त्या साईजनुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. आणि ही पारी जी आहे ती व्यवस्थित अशी बनवता आली पाहिजे, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ अशी नाही झाली पाहिजे, म्हणजे कचोरी जी आहे ती आपली व्यवस्थित छान होते. तर हे सारण व्यवस्थित भरायचं आहे आता. त्याच्या कडा ज्या आहेत व्यवस्थित बंद करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही असं हाताने सगळं प्रेस करायचं आहे. तर अशाच प्रकारे आपण ह्या कचोऱ्या आता बनवून घेऊया. आपण kachori जी आहे ती तळवायला घेऊया. तर तेल मी गरम केलेलं आहे. तर kachori जी आहे ती स्लो फ्लेमवरच तळवायची आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती स्लोच ठेवायची आहे, म्हणजे आपल्या कचोऱ्या ज्या आहेत त्या खमंग तळल्या जातील. फास्टमध्ये जर तुम्ही तळवल्या तर आतून त्या कच्च्या राहू शकतात, त्यामुळे गॅसची फ्लेम जी आहे स्लो मीडियम करायची, नंतर तुम्ही वाढवली तरी चालेल. तर तुम्ही पाहू शकता आपली kachori जी मस्त अशी खस्ता अशी तळली आहे, ब्राऊन अशी, हे पहा. तर आता तेल असं जे आहे ते मी गाळून घेते. तर स्लो फ्लेमवरच आपली ही kachori जी आहे तळून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे आपण इतरही कचोऱ्या ज्या आहेत तळून घेऊया. त्याला हलवायचं नाही, ते आपोआप बाजूला होतात तळल्या गेल्यावर. त्या अशाच फुगू द्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या पण आपल्या कचोऱ्या या छान अशा ब्राऊन कलरच्या टम्म फुगलेल्या खुसखुशीत झालेल्या आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. आणि मी एक चार हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या तळून घेऊया. तर आपली kachori तळून पण झाली, मिरच्या पण तळून झालेल्या आहेत. तर आता मी ही सर्व करते. तर झाली आहे आपली kachori. तुम्हाला कसा आवडला व्हिडिओ नक्की सांगा, न-, नक्की ट्राय करा, अतिशय छान लागते ही. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.